फलटण येथे आज आळंदी पंढरपूर महामार्गावर प्रहार जनशक्ती पक्ष व प्रहार अपंग क्रांती संघटना यांच्या वतीने चक्काजाम आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाला राष्ट्रीय शरद पवार पक्ष, शिवसेना उबाठा गट, स्वाभिमानी शेतकरी संघटना, आम आदमी पार्टी आणि राष्ट्रीय समाज पक्ष तसेच मनसे यांनी पाठिंबा दिला होता. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी व्हावी यासाठी माजी मंत्री बच्चू कडू यांच्या वतीने या सर्व पक्षाच्या सहकार्याने शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालाच पाहिजे या प्रमुख मागणीसाठी सुमारे एक तास रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनास फलटण तालुका तसेच खंडाळा तालुका येथून जोरदार उत्स्फूर्त प्रतिसाद शेतकरी बांधवांच्या वतीने मोठ्या बहुसंख्येने उपस्थित राहून देण्यात आला. यावेळेस मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
शेतकऱ्यांची बेईमानी कराल तर तुम्ही तुमच्या भाकरीची बेईमानी करताय.
आपण एकमेकाची डोके फोडायची का? आपण आता त्या आमदार मंत्र्यांचे कपडे पहिले फाडले पाहिजेत, त्याशिवाय आपला सातबारा कोरा राहणार नाही. एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
समाज पक्ष असेल, मनसे असेल, तर सगळी मंडळी, आमच्या सगळे नेते अहोरात्र आपल्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी बळ देत आहेत, शेतकरी कष्टकऱ्यासाठी काम करतायत. बांधवांना आवर्जून या ठिकाणी सांगतो, या देशाच्या इतिहासामध्ये आतापर्यंत एकच ऐतिहासिक अशी कर्जमाफी झाली. देशाचे नेते आदरणीय शरद पवार साहेबांनी शेतकऱ्या कोरा शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचं आश्वासन दिलं आणि निश्चितपणानं बहात्तर हजार कोटीची कर्जमाफी करून त्या ठिकाणी आश्वासन पाळलं. आणि म्हणून या राज्य सरकारला आम्ही या ठिकाणी आठवण करून देतोय की खऱ्या अर्थानं राज्याच्या शेतकऱ्याला आत्महत्याची वेळ का येते, शेतकऱ्याला दुबार तिबार पेरणीचं संकट का येत आहे? कारण शेतकऱ्याला तुमच्यासारख्या नेत्यांची साथ लाभत नाही, त्याचबरोबर निसर्गाशी सामना करावा लागतोय. समाज पक्ष असेल, मनसे असेल, तर सगळी मंडळी, आमच्या सगळे नेते अहोरात्र आपल्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी बळ देत आहेत, शेतकरी कष्टकऱ्यासाठी काम करतायत. बांधवांना आवर्जून या ठिकाणी सांगतो, या देशाच्या इतिहासामध्ये आतापर्यंत एकच ऐतिहासिक अशी कर्जमाफी झाली. देशाचे नेते आदरणीय शरद पवार साहेबांनी शेतकऱ्या कोरा शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचं आश्वासन दिलं आणि निश्चितपणानं बहात्तर हजार कोटीची कर्जमाफी करून त्या ठिकाणी आश्वासन पाळलं. आणि म्हणून या राज्य सरकारला आम्ही या ठिकाणी आठवण करून देतोय की खऱ्या अर्थानं राज्याच्या शेतकऱ्याला आत्महत्याची वेळ का येते, शेतकऱ्याला दुबार तिबार पेरणीचं संकट का येत आहे? कारण शेतकऱ्याला तुमच्यासारख्या नेत्यांची साथ लाभत नाही, त्याचबरोबर निसर्गाशी सामना करावा लागतोय. बाभुळकर असतील.
तालुकाध्यक्ष नितीन यादव असतील, राष्ट्रीय समाज पक्षाचे युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष संतोषराव, त्याचबरोबर शिवसेनेचे तालुका प्रमुख माझे सहकारी विकास नाळे यांच्या पूर्ण ताकदीनं ज्यांनी आंदोलन यशस्वी करण्याच्या करता या ठिकाणी भूमिका बजावली ते प्रहारचे तालुका अध्यक्ष सागर गावडे पाटील, त्यांचे सर्व सहकारी, सगळे दिव्यांग बांधव, त्याचबरोबर आम आदमी पार्टीचे धैर्यशील लोखंडे आहेत, त्याचबरोबर किसनराव काशीद वंशज आहेत, त्याचबरोबर आमच्याही पेक्षा शेतकऱ्यांच्या लढाईमध्ये जे तुम्ही सामान्य शेतकरी कष्टकरी आहात तुमच्या सगळ्याचेही मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. या ठिकाणी प्रहारचे तालुकाध्यक्ष आभार व्यक्त करतील आणि.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.